चालेल. तुमचा हा बैल कुठला?
ठाकूरपाड्याचा जॅक्सन.
जॅक.
गाडीचा विषय येत नाही.
आणि सध्या सैराट आता मुंबईमधला टॉपचाच नंदी झालाय.
आज दादा काशी कशी आली गाडी? यावर्षी किती गाड्या केल्या तुम्ही?
यावर्षी आम्ही चांगल्याच गाड्या केलो.
बारका होता बिचारा.
ते बघ ते बघ.
स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? तर ही लोक चाललेत पुढे आणि आपण फर्स्ट टाइम चाललो आहोत शर्ती बघायला. माहित नाही काय आहे, कसं काय असतं. अं, मला ब्लॉग पण घ्यायला नाही जमणार का, म्हणजे काय बोलायचं काय बोलायचं असतं काय नाही.
हे बघ ना, हे अर्ध चॉकलेट दिलं अर्ध.
तर आता ओमकार आणि अक्षय आहे, मी आणि अमय आणि हे दोघं आहेत. तर आपण मग तिथे जाता जाता भेटू कसं काय असणार आहे. मी पकड स्कार्फ वगैरे घेतला कारण की ऊन जाम आहे. तर बघूया कसं काय असणार आहे, भेटूया पुढे. पण आता इथे आलोय कुठे आपण? उसाटणे खिडकाळी, खिडकाळी अड्ड्यावर. आणि इथे बैल वगैरे आहेत आणि शर्ती चालू आहेत. कसं वाटतंय ना पहिल्यांदा येऊन?
नाही, मी आधी यायची पप्पांसोबत खूप आधी, आता खूप वर्षांनी.
अगोदर तू बारकी होतीस,
हा, तेव्हा समजायचं नाही एवढं. आता पहिल्यांदा, आता पहिले एक शर्यत गेल्यानंतर समजेल
मग काय तू अंदाजा लावणार कसं काय?
कोण दोघांपैकी कोण जिंकणार ते मी सांगणार.
तर आपण बघू. आणि मी तर पहिल्यांदा झाले तर मला माहित नाही कसं काय असतं. तर माझे ब्लॉग मी सांगणार आहे अमयला नाही तर ओमकारला वगैरे घ्यायला, कारण की हा कारण की ती लोक येतच राहतात, तर त्यांना सगळं माहिती आहे कसं काय.
ते येतच राहतात, त्यांना सगळं माहिती.
मग ते ब्लॉग मध्ये थोडं तुम्हाला पण इंटरेस्ट वाटेल, कारण की मला काय माहित नाही तर मी पकवत बसेल.
आहे एक नंदी.
<laughs> आपण आता इथे बैल बघूया, कारण की त्यांना जाम टाइम आहे शर्तींना. तर अमय बोलला पुढचं बघून घेऊ, आपण बघून घेऊया. ब्लर होतो त्याला इथे असं वाटतंय माणसं धावले तरी बैला अंगावर रूमचा सोन्या नजर काढतात.
माणसं धावली तरी. तुझ्या हातानेच माझी नजर काढ दूरा. हम्म.
खतरनाक दिसतोय ना.
हे यांच्या ह्यांच्या शर्ती झालेल्या असतात का व्हायच्या असतात?
ज्यांना ज्यांना गुलाल लागला ते जिंकलेले आहेत.
दिसला का पक्ष समोरच आहे.
कोण एकटा आहे तो ग्रेवाला.
ग्रे वाला नाही, ब्लॅक मध्ये तोच आहे का?
का पण तो उभा झाला?
तर आता काय होतं त्याला? त्याला लहान होता, बारका होता बिचारा.
कमी पडला.
हा. आम्ही इथे कधीपासूनच बसलोय आणि कधीपासून काशीची काय बोलतात त्याला जमली आहे, पण अजून अं, गाडी नाही सुटले आणि आम्हाला व्हिडिओ काढायचे, म्हणजे आम्हाला व्हिडिओ काढायचे. तर बघू किती टाइम लागतो. भाई बोलतोय दोन गाड्या दोन गोड्या गाड्या चालू आहे त्याचं, तर बघूया कसं काय. उभीच होती पण पाय दुखायला लागले म्हणून बसलो.
हम्म.
एक तर मी हिलची चप्पल घालवली. किती मिनिटं लागणार आहे अजून?
भाई बोला एक दोन चार झाले, अजून दोन होतील मला वाटतं.
चार दोन आले आता.
उगाच उठलो.
हे आला आला भाईचा फोन आला.
जिंकेल ना?
तर पद्धतशीर वन साइड जिंकलेले आहेत. पद्धतशीर काय
इकडे ना गाडी उतरवून नाराज होतो.
पार्टी,
दोघींना इथे घेऊन यायचं ना.
कलिंगड पार्टी चालू आहे.
ते केसरी चंदर, कोकण केसरी, कोकण केसरी, कोकण केसरी चंदर
पकड थांब ना एक मिनिट, चालता पकड ना.
ही त्यांची टीम. कुठला माने रे? कल्याण माने ना?
आशेला मानेरा उल्हासनगर बाजी.
बा बैलाचं नाव? आज कोणासोबत होतं गाडी तुमची?
आज पनवेलची गाडी होती, चांगली गाडी होती ती.
तुमच्या जोडीला कोण पाहिला बाजीच्या?
बाजीवाला काशी होता, आज गावचा काशी.
आज दादा काशी. कशी आली गाडी?
गाडी चांगली.
यावर्षी किती गाड्या केल्या तुम्ही?
यावर्षी आम्ही चांगल्याच गाड्या खेळलो, टॉपमध्ये गाड्या खेळलो यावर्षी.
म्हणजे तुमचा बैल टॉपमध्येच पळतो सांग.
हा टॉपमध्ये पळवता. थोडी गरमी झाली म्हणून थोडा बैलाला आम्ही आराम दिला.
चालेल चालेल, पुढील शर्ती आधी शुभकामना.
हा.
धन्यवाद.
का पडला शर्यती लावलेल्या होळीच्या दिवशी, पण हा हरला.
तो बघ, तो बघ, निलू निलू
कुठला कुठे गेला रे?
ए निलू, हात दाखव ना असा.
हा, ज्यांनी हात ज्यांनी हात दाखवलेला तो जिंकलेला.
अरे होळीच्या दिवशी ना शर्यती.
पूर्ण एक राऊंड होता, वन साइड जिंकलेला आहे नीलू.
बकासूर बकासूर.
हजार रुपये जिंकला, हजार रुपये, हजार रुपये जिंकला होळीच्या दिवशी.
हजार रुपये जिंकलाय. तर आता आम्हाला भूक लागली. नेहा उपाशी राहणार आहे कारण की ती अंडा पाव खातच नाही. आम्ही आता मस्त एक खाऊन घेतो अंडा पाव, आणि कारण की जाम टाइम आहे इथे, एक कोणतरी जिंकलंय.
गाडी होत्या तुमच्या आज?
देवरुंगच्या सोन्याला.
येऊन सोन्या यो कोणता कॉकटेल ना, राहुल भाईचा कॉकटेल ना यो? झाली का गाडी?
नाही, सामना.
सामना आला का? चालेल. तुमचा हा बैल कुठला?
ठाकूरपाड्याचा जॅक्सन.
जॅक्सन ठाकूरपाड्याचा आणि राहुल भाईचा कॉकटेल एक हजार एक.
आपण तिथे गेलेलो मथुर त्यांच्या इथे, पण त्यांची फेरी आहे आता, तर शर्यत आहे, तर ते पहिले शर्यत बघू, त्याच्यानंतर जर फोटो काढायला भेटला तर मग जाऊ तिथे. आणि जर इंटरव्ह्यू घ्यायला भेटला तर थोडासा घेऊ थोडाफार. आणि ते सगळे बसलेत बघू शकता तुम्ही कसे. तर मग बघू, जर तिकडे जायला भेटला तर जाऊ. आणि थोडा आता कोण, आता पक्षाची पण आहे ना, आता पक्षाची पण आहे, तर मग आता मला काय बोलतात त्याला, आज पहिल्यांदा आले पण थोडं थोडं समजतंय कसा काय सिस्टीम आहे ती. है ना नेहा, तुला काय वाटतं?
हा, काय आलं?
बच्चा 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 बच्चा.
फोन मध्ये मला आला मग नाही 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 नाही
चालते.
पण थोड्या वेळाने जाऊया तिथे, बघू चान्स भेटला तर, कारण की आता तिकडे बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे, खतरनाक गर्दी आहे.
गळणारे गेले.
आणि मग अशी एवढी गर्दी होती ना का जागा नव्हती उभं राहायला. आता जशी मथुरची शर्यत झाली आहे ना तसं सगळे पळाले आहेत. आता कोणाच्या कोणाची शर्यत आहे, बलमाची शर्यत आहे आणि ते ती बघून जाऊया.
काढल्यामुळं बैलांचे आयुष्य अजून वाढणार आणि या शर्यती क्षेत्राला गोरगरीब जेवढे बैलगाडा मालक आहेत त्यांना सुद्धा प्राधान्य भेटेल जिंकण्यासाठी. कारण की काही लोक टोचनवर बैल पळवतात ना, ते टोचनच्या नंतर त्यांचा स्पीड एकदम घोड्याप्रमाणे असतो. मग त्याच्यामुळे आता ते टोचन वगैरे बंद झाले. म्हणजे ज्याच्यात खरोखर धमक आहे आणि ज्याच्यात ताकद आहे, ओरिजिनल जो पळणारा बैल आहे तो पळून तो त्याच्या पळाच्या जोरावर यश मिळवणार. म्हणून ते ड्रॉपिंगचं ते टेस्टिंग काढलेलं आहे. शेवाळ्याबा असतील या वरची घाटावरची मंडळी असतील, ज्यांनी पण हा नियम अटी काढल्या असतील त्यांना त्यांची सुद्धा मी आभार व्यक्त करतो ना. आमची तर छाती टोकून इच्छा आहे, कधी पण आमच्या मथुरला चेक करू शकता एकदम छाती टोकपणे. आणि आमचा चॅलेंज आहे, जिथं कोणतीही गोष्ट आमचा जो पळतोय मथुर तो ओरिजिनल जे त्याला खायला लागते खाद्य, ज्या माणसाला जसं खाद्य लागते अन्न लागतो तसंच त्याच्याप्रमाणे त्याचा जो अन्न आहे खुराक आहे, या वाडा असेल, बाटूक असेल, जवरी असेल, या उडीद मठ असेल, मक्का असेल, भुट्टा असेल, आम्ही आतापर्यंत त्याच्यावर मथुरला पळवत आलोय आणि तेच रुटीन आयुष्यभर त्याला ठेवत राहणार आम्ही.
आपले का थोडासा सांगा, कमेंट बॉक्समध्ये ना बरेच नंदी नाही ना, आता सर्व महादेवाच्या नंदी आहेत, परंतु ट्रोलिंगचं जास्त प्रमाण चालू आहे.
अरे याच्यानंतर जे घरात घरात बसून जे चॅटिंग करतात फेक अकाउंट करून, त्यांचं आयुष्य लास्टला आहे ना, महादेव नंदी आहे ना, महादेवाचा नंदी, महादेवाचा वाहन आणि महादेव आयुष्यामध्ये कधी सुखी नाही राहू शकत. यांचे दिवस एवढे बेकार येणार आहेत ना, लास्टला किडे पडून मरतील हे लोक. जे लोक ज्या हाताने टायपिंग करतात ना ते हात नाही राहणार यांना. कारण की बघा, आज मी माझ्याबद्दल नाही बोलत, आज कित्येक असे नंदी आहेत, कित्येक बैल आहेत मुंबईमध्ये. जशी आमचा <clears throat> सोनारपाड्याचा सोन्या असेल, भुंगा असेल, अजून इतर मंडळी असेल, भरपूर बैल आहेत आपल्यामध्ये. प्रत्येकाला तुम्ही नावं ठेवता. अरे प्रत्येक नंदी हा महादेवाचा वाहन आहे. त्या नंदीने काय केलंय, मालकाशी पर्सनल असेल तर जावा ना त्याच्या घरी, फिरतात मालक रोडवर कुठे पण, हाना बिंदा तुमच्या गांडींदा माहित. हे काय घरात बसून कोणाला शिव्या गाई का काहीतरी कमेंट टाकणं हे बंद करा, नाहीतर तुमच्या आयुष्याचा भूखंड लवकरच होणार आहे.
नक्कीच
हा माझ्याकडून एकदम स्पष्टपणे उत्तर आहे तुम्हाला.
धन्यवाद दादा, अभिनंदन.
त्या ह्याचे ब्लॉग नाही घेतला ना
अरे तिघ जण आई शपथ.
कधी ते नाही आम्ही गेलो तेव्हा.
तर आता आपण आता इथून निघू आणि आपण तिथे जाऊ शर्तींना, बघू कसं काय.
आता आमचा पक्षा
आता आता पक्षाची शर्यत बघायला जाऊ कसं
भारत केसरी, भारत केसरी पक्षा नवीन आहे.
आणि बघू काय सीन. मस्त वाटलं पण. आणि थोडं पुढे जाऊन बोलते.
आणि आणि मस्त वाटलं. आणि त्यांनी पण स्वतःहूनच बोलले का पहिले,
हे मेसेज का फोटो पाठवेल.
त्यावेळी पण स्वतःहूनच बोलले का फोटो काढायला या, त्यामुळे अजून चांगलं वाटलं. कारण की हा कारण की खूप खूप गर्दी होती, तर ते स्वतःच बोलले का या करून पोरीने फोटो काढा.
गर्ल्स प्रेफरन्स देतात, रिस्पेक्ट जाईल.
आणि आता आपण जाऊया तिथे आणि मग नंतर आपण निघू, कारण की माझा मोबाईल झालाय स्विच ऑफ. तिकडे काय कंटेंट म्हणजे काय बोलतात त्याला, मी मुलाखत वगैरे काय घेतली नाही, कारण की ऑलरेडी तिथे चालू होती मुलाखत. तर चला, काळोख पण होत आलाय.
त्यांची गाडी होते का नाही?
पाठी एक नंबर आहे. सैराट इथं उजव्या रस्ता जाम पळतं म्हणून आम्ही आणि मथुर पण इथं जाम पळतं, ते मुलं मी नियोजन केला होता. आणि मथुरचा बोलायला तेवढा कमी आहे का तर मथुर महाराष्ट्रामध्ये ना पूर्ण देशामध्ये एक नंबर पब्लिकचा भिताड आहे. आणि मथुरमध्ये लोक पळायला तरसतात, पण आपल्याला दादांनी स्वतःहून फोन करून बैल मागितला, फुल गर्व आहे मला, भरपूर गर्व आहे.
तर आजचा पहिरा कसा, नियोजन कसं होतं आजचं?
आजचं नियोजन म्हणजे आपले भरपूर दिवसापासून शुभम दादाचा फोन येत होता, त्याच्यामुळे आमचं नियोजन अं, भरपूर दिवसापासून पेंडिंगला होता. पण त्या दिवशी फोन आला शुभम दादाचा आणि आम्ही पहिरा केला.
आणि अपोजिटला कोणती गाडी होती आपल्या?
आपले आकाश राऊतचा सुंदर बदलापूर आणि उंबारलीचा वजीर होता.
Okay okay. आणि मस्त गाडी कशी पाहिली एकदम?
गाडी एक नंबर पडली, गाडीचा विषय येत नाही.
आणि सध्या सैराट तर आता मुंबईमधला टॉपचाच नंदी झालाय.
हा टॉपचा आहे, आपण बोलून फायदा नाही, पब्लिकनी बोलला पाहिजे टॉपचा आहे.
पब्लिकच्या मनात पण आता गाडी पण बसली आणि बैल तर सगळ्यांसाठीच स्पेशल झाला आता खूपच.
ते तर आहे, तो भरपूर पळतो, पण आम्ही कसं सोशल मीडियावर जास्त नसतो.
हो ठीक आहे, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला.
आता आपण सैराटचा थोडासा टेक घेतला, म्हणजे काय बोलतात, थोडासा इंटरव्ह्यू घेतला छोटूसाच, कारण की मला थोडं कम्फर्टेबल नाही वाटत म्हणजे कोणते प्रश्न विचारायला, तर अमयलाच बोलली घ्यायला. तर सध्या टॉपचा बैल आहे सैराट, म्हणून बोललो टेक पण तिथला पण घेतला. आणि नंतर परत बघायला भेटेलच कुठल्या कुठल्या शर्यत जायला तर आपल्याला भेटेल का ना माहीत नाही, पण बोललो मग इथे आम्हाला सांगितलं नेक्स्ट टाइम जेव्हा मी जाईन <coughs> ह्या ब्लॉगमध्ये बघू किती सारं प्रेम देताय तुम्ही. आणि नेक्स्ट टाइम मी जेव्हा जाईन तेव्हा मी ट्राय करीन का मी बोलायचं. तर बघू कसं काय. आता काळोख झालंय,
सकाळी आल्यावर रात्र झाली इथे.
सकाळी नाही दुपारी आलो आपण.
हॅलो.
तर चला, शर्तीच्या नंतरचे कारनामे. <laughs> अख्खी धूळ लागले. आणि
का?
अख्खी धूळ झाली आहे इथे आणि आपण निघालो आता.
मग हे गुलाल स्वतः देतात.
पक्षाची आणि झाली, पण काळोखच एवढा आहे ना, तर थोडं थोडंशासाठी हरले, तर जाऊ दे, नेक्स्ट काहीतरी चांगलं होईल असं असेल.
अरे हे गुलाल हे देतात.
आणि आता आपण इथून निघू, मग डायरेक्ट घरी जाऊन ब्लॉग एंड करू.
पण मग थोडी ना बोले पेंडिंग आहे.
तर जस्ट घरी आले, फ्रेश वगैरे काय मी झाले नाही आहे आणि बोललो ब्लॉग एंड करू, कारण की बोललो तिथे काय एंड करायला भेटला नाही आपल्याला, तर घरी येऊनच एंड करते. आणि खूप बोलायचं पण होतं, कारण की माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, तर मला खूप मस्त वाटलं आणि हा एक्सपिरियन्स मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तुम्हाला ब्लॉग बघून समजलंच असेल का किती मज म्हणजे मजा येते. मी फर्स्ट टाईम गेले तर मला तर खूप मस्त वाटलं सगळं बघून. आणि असं बोलतात पोरी वगैरे नाही जात, पण पोरी जातात असं काय नाही आहे. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही नक्की जा, कारण की अनकम्फर्टेबल वाटायची काहीच गरज नाही. तिथे असतात सगळेजणं. आणि आपली आपल्या गावातली काशी त्याची शर्यत होती, तर ती लोकं होती, तर आपण गेलेलो. फर्स्ट शर्यत जिंकली, नंतरला पक्ष त्यांची शर्यत हरली, थोडा काळोख झालेला त्यामुळे, पण ठीक आहे, हारजीत होती रहती. आणि आपण मथुरचा पण मथुरच्या इथे जाऊन पण फोटो काढला. राहुलभाई पाटील म्हणजे कसं त्यांनी ते लोक म्हणजे नाही का गर्ल्सला प्राधान्य देतात असं म्हणायला हरकत नाही, कारण की ते स्वतःच बोलले आम्हाला तुम्हाला फोटो काढायचा असेल तर तुम्ही काढून घ्या, कारण की खूप म्हणजे तुम्ही बघ म्हणजे बघितलं असाल म्हणजे आधीचे ब्लॉगमध्ये वगैरे शर्तींचे ज्यांचे ब्लॉग असतात त्यांचे जितल्यावरती मथुरच्या बाजूला किती गर्दी असते. तर मस्तपैकी तो जितला होता तेव्हा गर्दी होती. नंतर आम्ही तिथे पुढे गेल्यावर फोटो वगैरे काढला. तर आणि थोडे बाकीच्यांचे पण इंटरव्ह्यू घेतले शॉर्टमध्ये आपण. जास्ती काय विचारलं नाही, जेवढे प्रश्न होते तेवढे नॉर्मली विचारतात तेवढे विचारले ओमकारने. आणि तर थोडे शॉर्ट इंटरव्ह्यू आहेत का जेवढ्यांचे जमले तेवढ्यांचे आपण घेतले. मी काय विचारू असं मला समजत नाही, मला गांगरायला होत होतं, त्यामुळे मी अमयला आणि ओमकारलाच सांगितलेलं का थोडंफार विचारा, म्हणजे मला तुम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन द्यायला येत म्हणजे द्यायला भेटेल. आणि अड्डा जास्ती मोठा नव्हता, खिडकालीचा अड्डा होता, त्यामुळे मोठी मोठी बैलं नव्हती आली, नॉर्मलच बैलं होती. पण मथुर वगैरे होता तर बोललो तिथे जाऊन बघूया काय सिस्टीम आहे वगैरे. मग तिथे आपण गेलेलो आणि थोडेफार टेक घेतले. म्हणजे थोडा काय चुकी वगैरे झाली असेल तर बोललो थोडं समजून घ्या. जसं मला जमलं आहे तसं मी हा ब्लॉग बनवला आहे. आणि तुम्हाला कोणते ब्लॉग बघायचे असतील ते पण कमेंटमध्ये सांगा. आपण जाऊया नंतरला पण परत एकदा कधी काय अड्डा असेल तेव्हा परत जाऊ. या ब्लॉगमध्ये खूप सारं प्रेम द्या, म्हणजे आपण तुम्हाला जी इन्फॉर्मेशन पाहिजे किंवा काय असेल सिस्टीम काय वगैरे तर आपण तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगू. आणि जर मला जरी नाही जमलं तरी मी ज्याला माहिती असेल त्यांना सांगायला सांगेन. तर आणि असंच नाही का बैलगाड्याची पण काय पाहिजे असेल रिलेटेड, शर्तींची ब्लॉग पाहिजे असेल किंवा दुसरं काय पाहिजे असेल, लव्ह स्टोरी वगैरे वगैरे तुम्हाला काही पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. थोडं प्रेम दिसू द्या कमेंट्समध्ये.
म्हणजे कसं मला ब्लॉग काय बनवायचे, तुम्हाला कोणता कंटेंट आवडतो बघायला ते पण मला समजेल. तर आता लय पक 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 केली मी. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आतासाठी बाय. आणि प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आत्तासाठी बाय.
There's nobody.